तिसरा डोळा.
अयोध्येत 22 जानेवारी रोजी श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर हरिपूर येथील प्रत्येक मंदिरातही अयोध्येतील मुहूर्तावरच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सध्या स्थितीत घरोघरी अक्षता वाटण्याचे काम सुरू असून हिंदूंनी 22 जानेवारी हा दिवस उत्सव पाहून साजरा करावा. तसेच हरिपूर रोडवरील स्वामी समर्थ मंदिरातील सोहळ्यात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन गणेश जोशी व मृणाल जोशी यांनी केले.
नमस्कार, मी गणेश जोशी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की येत्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये मूर्तींची प्रतिष्ठापना होणार आहे. श्रीरामांच्या आणि सगळ्या मूर्तींची प्रतिष्ठापना होणार आहे. या 22 तारखेला दुपारी 12:32चा मुहूर्त त्याचा आहे आणि सगळ्या गावामध्ये, सगळ्या देवळांमध्ये हा उत्सव साजरा केला जाणार आहे. तर त्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी जवळच्या देवळामध्ये जाऊन या सगळ्या उत्सवामध्ये भाग घ्या. तिथं रामनामाचा जप करा, रामाचं कीर्तन ठेवा एखादं किंवा रामाची गाणी लावा आणि हा सगळा उत्सव आपल्याला झेंडे घरावरती भगवे झेंडे लावता आले तर त्या दिवशी लावा. आणि हा आपल्याला रामाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेचा जो इतक्या वर्षाचा आपला जो काही मागणी होती म्हणा किंवा आपली जी इच्छा होती ती पूर्ण होती आहे. तर त्या सगळा एक उत्सव म्हणून सगळ्यांनी आपण साजरा करायचा आहे. त्याच्याकरता अक्षता घराघरात वाटल्या जात आहेत, त्या अक्षतांचं पूजन करा आणि त्या दिवशी आपल्या देवामध्ये रामाची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याच्यावरती त्या अक्षता वाहा. धन्यवाद.
आपल्या इथं हरिपूर रोडला स्वामी समर्थांचं मंदिर आहे आपल्या बापूंच्या घराच्या जवळ आणि तिथं आपण अक्षतांचा कलश परवा ठेवलेला आहे आणि तिथं आपण 22 तारखेला कार्यक्रम करतोय सकाळी 11 वाजल्यापासून आणि सगळ्या आपल्या हरिपूर रोडच्या सगळ्या लोकांनी तिथं कार्यक्रमासाठी यावं असं आम्ही त्यांना आवाहन करतोय. आणि संध्याकाळी आपण आपापल्या घरामध्ये दिवे लावायचे की जेणेकरून आपण हा आनंदोत्सव त्या दिवशी साजरा करायचा आहे. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा, तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.